सुद्धा अशी स्थिती आहे. नाशिकहून सुटणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्या. तांत्रिक कारणामुळे या गाड्या रद्द करण्यात आल्याचं रेल्वे प्रशासनानं सांगितलंय. शुक्रवारी आणि शनिवारी वेळापत्रक पाहूनच प्रवास करा असंही रेल्वे म्हणते. तांत्रिक कारणामुळे शुक्रवारी आणि शनिवारी या गाड्या रद्द करण्यात आल्या. आणि आणखीन एक महत्त्वाची बातमी, कालीचरण बाबांविरोधात पुण्यात राशपचं आंदोलन सुरू आहे. महिलांबाबत आक्षेपार्ह विधान केल्याचा राशपनं आरोप केलेला आहे. कालीचरण बाबांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील Rashap करते. कालीचरण बाबानं नाशिकमध्ये महिलांबाबत आक्षेपार्ह विधान केल्याचा राशपाचं म्हणणं आहे. राशपनं Pune शहर अध्यक्ष राशपचे प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन सुरू आहे. कालीचरण बाबावर गुन्हा दाखल करा अशी मागणी राशपच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे, कार्यकर्त्यांनी केली आहे आणि पुण्यामध्ये हे जोरदार आंदोलन सुरू आहे.
समाजाला धोका, अरे समाजाला धोका, अरे कालीचरणच्या बैलाला, अरे कालीचरणच्या बैलाला,
या कालीचरणचं करायचं काय, या कालीचरणचं करायचं काय?
ढोंगी बाबा, नालायक बाबा कालीचरण याने महिला तरुणी ह्या उपभोग्य वस्तू आहेत, त्यांचा अत्तराप्रमाणे स्प्रेप्रमाणे वापर करा, त्यांचा उपभोग घ्या, अशा प्रकारचे घाणेरडं वक्तव्य करून महाराष्ट्राचा आणि देशाचा अपमान केलेला आहे. भाजप हा कालीचरणचा पाठीराखा आहे. हा भाजपचा ढोंगी बाबा आज आमच्या पुण्यातल्या, महाराष्ट्रातल्या, देशातल्या किंवा विश्वातल्या मुलींना आणि महिलांना उपभोगी वस्तू समजतोय. एक प्रकारे महिलांचा अनादर आहे, यांच्यावर झालेला अन्याय आहे आणि म्हणून या कालीचरणच्या विरोधात आज Pune शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे.
आपण या आंदोलनासंदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत आता जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, राशपनं हे आंदोलन उभं केलंय कालीचरण बाबांच्या विरोधामध्ये, एकूणच तिथली स्थिती काय आहे आणि म्हणणं काय आहे?
नक्कीच कालीचरण बाबांचं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीनिमित्त नाशिकमधील भद्रकाली परिसरात व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या व्याख्यानामध्ये बोलताना कालीचरण बाबांनी जे आहे ते महिलांबाबत चुकीचं वक्तव्य केल्याचा आरोप जो आहे तो राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या अध्यक्षांकडून करण्यात येतोय आणि त्या संबंधितच त्यांनी आज सकाळी पुण्यात आंदोलन केलं. कालीचरण बाबांच्या फोटोला जोडे मारो हे आंदोलन केलं आणि यानंतर हे आंदोलन करत असताना त्यांनी कालीचरण बाबावर गुन्हा देखील दाखल करण्याची मागणी केलेली आहे.
जी नक्कीच, धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.